ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जनतेप्रती निष्ठा हीच विजयाची खरी खात्री. निवडणूक ही लोकशाहीचा उत्सव आहे की पैसा आणि विविध आमिषे दाखवून जनतेला विकत घेण्याचा जणू बाजारच मानला जातोय. अशीच जणू सर्वांना बुचकळ्यात टाकणारी चिंताजनक गंभीर परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे.
साम, दाम, दंड आणि भेद अशा आयुधांचा वापर करून निवडणूक जिंकायची आणि सत्तेच्या माध्यमातून पैसा, संपत्ती आणि प्रतिष्ठा मिळवण्यासाठी वाटेल त्या थराला जाण्याची राजकीय पक्षांची मानसिकता तयार होते. तेव्हा समाजकारण हे केवळ नावापुरतंच उरतं आणि जनतेप्रती असलेली बांधिलकी ही केवळ सभेतील भाषणातून बोलण्यापुरती उरते. पण आता बहुतांश पक्ष आघाडीची केवळ सत्तेसाठी आणि त्या माध्यमातून जनतेला लुबाडण्याची बिघडलेली मानसिकता बघून मतदार सुज्ञ होण्याची एक चांगली संधी निर्माण होईल अशी शक्यता निर्माण झाली आहे. यातूनच सर्व नेते, उमेदवार आणि कार्यकर्त्यांचे खरे रूप उघड होऊन मतदार राजा सर्व निवडणुकीमध्ये पक्ष आघाडीपेक्षा केवळ जनतेप्रती बांधिलकी जपणारा, दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करणारा आणि मूलभूत विकास कामांना प्राधान्य देणारा आपला हक्काचा आणि कामाचा माणूस निवडून देऊन सत्तेचे चांगले परिवर्तन घडवेल अशी सध्याची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि ती कोणीही नाकारू शकत नाही. चांगल्या विचारांची माणसं एकत्र आली की काय घडू शकतं याचे चांगले उदाहरण या निवडणुकीतील विजयाच्या निकालाने नक्कीच पाहायला मिळेल अशी खात्री बाळगायला हरकत नाही. महानकार्य न्यूजसाठी सागर बांदार, इचलकरंजी.